सामान्य लोकांशी संपर्क ठेवणारा, शिक्षकी पेशा असणारा, राष्ट्रवादीच्या शरद पवार साहेबांचा निष्ठावंत पाईक म्हणून आजपर्यंत भगरे सरांनी काम केले. महाराष्ट्रामध्ये निष्ठावंताला जर कुठं तिकीट मिळालं असेल तर ते भास्करराव भगरेंच्या रूपाने इथं देखील मिळालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सगळे म्हणायचे की भास्कर भगरेच ही सीट काढतील, काढली तर भास्कर भगरेच काढतील.
हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय.
सामान्य लोकांशी संपर्क ठेवणारा, शिक्षकी पेशा असणारा, राष्ट्रवादीच्या शरद पवार.